नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा आहे, खूप महत्त्वाचा पॉइंट मी आज या ठिकाणी सांगणार आहे. तर नक्कीच तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून आपला व्हिडिओ तळागाळातल्या महिलांपर्यंत पोहोचेल. जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला शेअर करा. तर आता मी सर्वात महत्त्वाची जी अपडेट देणार आहे या ठिकाणी ती अशी आहे की आपले मागच्याही व्हिडिओमध्ये मी ही सांगितली होती माहिती, मी परत सांगते ह्याच्यामध्ये की एक आत्तापर्यंत ज्या महिला आपल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत त्याच्यामध्ये एक कोटी पाच लाखापेक्षा सुद्धा जास्त महिला या योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत. तर सरकारने एक रंगीत तालीम घेतली होती आत्ता आणि ते चेक करत होते की सगळ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जातात का. तर त्यांनी काय केलं होतं, ह्या एक कोटी महिलांच्या अकाउंटवरती एक रुपया पाठवून पाहिलेला आहे. कारण का बघा, सगळ्यांनाच माहिती आहे, जर आपल्याला पैसे एखाद्या ठिकाणी जास्त पैसे पाठवायचे असतील तर खरंच त्या अकाउंटमध्ये पैसे जातात का हे आपण एक रुपया पाठवून चेक करत असतो, गुगल पे, फोन पे वगैरे, बरोबर. तर सरकारने पण तसंच एक प्रयत्न करून पाहिला आणि ह्या एक कोटी महिलांच्या अकाउंटमध्ये त्यांनी एक रुपया ट्रान्सफर केलेला आहे. तर मला एक सांगा, कुठल्या कुठल्या महिलांच्या अकाउंटला एक रुपया आलेला आहे जरा बघा आणि मला सांगा कमेंट बॉक्समध्ये आपल्या की तुम्हाला एक रुपया आलेला आहे. आणि दुसरा मुद्दा ह्याच्यामध्ये असा आहे की एक करोड महिलांना जेव्हा एक रुपया ट्रान्सफर सरकारने केला बालविभागाकडून तेव्हा त्याच्यामध्ये कमीत कमी पंधरा लाख महिलांना तो एक रुपया त्यांच्या अकाउंटला एक रुपया तो गेलाच नाही. म्हणजे पंधरा लाख महिलांचे जे अकाउंट आहे त्या अकाउंटला एक रुपया गेलाच नाहीये. तर हे असं झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये काय तांत्रिक कारण आहे, कशामुळे तो एक रुपया ह्या पंधरा लाख महिलांच्या अकाउंटला गेलेला नाही, त्या बाकीच्या पंच्याण्णव लाख महिला ज्या आहेत त्यांच्या अकाउंटला गेलेला आहे एक एक रुपया. पण ज्यांच्या अकाउंटला एक रुपया आला त्यांनी कमेंट करा आणि ज्यांच्या अकाउंटला एकही रुपया आलेला नाही, पार पात्र असून सुद्धा तुम्हाला अप्रूव्हचा मेसेज येऊन सुद्धा तुम्हाला एक रुपया आला नाही, अशा महिलांनी पण आपल्या चॅनलवरती कमेंट करून नक्की सांगा. आणि दुसरा मुद्दा असा आहे की आता जसं मी मध्ये पण दोन तीन व्हिडिओमध्ये सांगितलंय की ह्याच्यामध्ये काहीतरी तांत्रिक कारण असू शकते. त्याचं तांत्रिक कारण असं असू शकते की बघा, एकतर तुमचा अकाउंट नंबर एखादा चुकला असेल किंवा मग आधार कार्ड तुमचा अकाउंटला लिंक नसेल, तुम्ही तुम्ही जे फॉर्म आहे ते दोन वेळा भरला का, अगदी तांत्रिक कारण काय आहे हे सरकारकडून तपासणी चालू आहे. आणि त्या संदर्भात ज्या लोकांच्या म्हणजे ज्या महिलांच्या अकाउंटला पात्र असूनही एक रुपया आलेला नाही आतापर्यंत, अशा महिलांशी संपर्क केला जातोय. अशा महिलांना कॉल, तुम्ही जो मोबाईल नंबर दिलाय त्या नंबरवरती कॉल पण केले जातात. असे किती महिलांना कॉल आले ज्यांच्या अकाउंटला एक रुपया आला नाही आणि बाल कल्याण विभागाकडून तुम्हाला फोन आलेला आहे, ते पण आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे आपण जे काम करतोय ह्याला यश येतंय का हे पण कळेल आपल्याला. माझं माझं बोलणं तुम्हाला समजतंय का हेही मला कळेल की मला काय बोलायचं आहे. तर नक्कीच सर्व महिलांना समजलं असेल मला काय म्हणायचं की एक करोड महिलांच्या अकाउंटला पैसे पाठवले, त्यातले त्यातले पंधरा लाख महिलांच्या अकाउंटला एक रुपया गेलेच नाही, कारण ते टेस्ट करत होते की अकाउंटला पैसे जाणार का नाही गव्हर्नमेंट. तर असं झालेलं आहे, जे काय तांत्रिक कारण असेल ते तो प्रॉब्लेम ते सॉल्व्ह करतील आणि तुमच्याही अकाउंटला पैसे येतील. आणि हे जे पैसे आहेत हे दोन महिन्याचं जे आहे लाडकी बहीण योजना आहे, दर महिन्याला पंधराशे रुपये अशाप्रमाणे तुम्हाला दोन महिन्याचे तीन हजार रुपये सतरा ऑगस्ट पर्यंत तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत, असा गव्हर्नमेंटचा कालच निर्णय झालेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ साहेब शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ती मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की सतरा तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. तसं त्यांनी काल टेस्ट पण केलं, जसं मगाशी मी सांगितलं. तर हा मुद्दा झाला ज्यांच्या अकाउंटला पैसे आले आणि ज्यांच्या अकाउंटला पैसे नाही आले, एक रुपया एक रुपया ट्रान्सफर केला त्यांनी, त्याचं सांगितलंय मी. बाकीचे पैसे तुम्हाला सतरा तारखेला मिळणार आहेत. तर हा मुद्दा खूप महत्वाचा होता. त्यातच दुसरा मुद्दा असा आहे की या लाडकी बहीण योजनेसाठी सर्वात जास्त फॉर्म पुणे शहरामधनं भर भरण्यात आलेले आहेत. म्हणजे पुणे शहरातल्या जास्त महिलांनी हे फॉर्म भरलेले आहेत आपल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे. म्हणजे पुणे शहर हे पहिल्या क्रमांकावर आहे हे फॉर्म भरण्यासाठी. तर हा मुद्दा झाला आपला दुसरा. त्याच्यामध्येच अजून मला बऱ्याच महिलांचे असे फोन येत आहेत की आम्ही फॉर्म तर भरलाय पण आम्हाला वेगवेगळे मेसेज आलेले आहेत. आता त्यांचा जे काही मेसेज आला असेल इनकरेक्ट आहे, जे काही मेसेज त्यांना आला असेल तर त्यांचे मला मेसेज येत आहेत की फॉर्म अप अप्रूव्ह झालेला नाही आणि आम्हाला एडिटचं ऑप्शन पण दिलेलं नाही अजून, तर आम्ही काय करायचं, कसं करायचं. तर अजून तर त्यांनी एडिटचं ऑप्शन दिलेलं नाही हे मलाही माहिती आहे, पण नक्कीच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सरकारला विनंती करूया की ज्या महिलांना महिलांनी ॲपवरती फॉर्म भरलेला आहे त्यांचे जे काही तांत्रिक कारण असेल ते त्यांच्या लक्षात आणून द्यावं आणि त्यांना एडिटचं ऑप्शन द्यावं. प्लीज सरकारने ह्या महिलांना एडिटचं ऑप्शन द्यावं, त्यामुळे त्या महिला आपले फॉर्म परत रिपीट भरू शकतील, एडिट करू शकतील. त्यांच्याकडे काहीच ऑप्शन नाहीये ते फॉर्म एडिट करण्यासाठी आणि त्या महिलांनी दुसरा फॉर्म भरायचा पण नाही, कारण तुम्ही एक फॉर्म दोन वेळा भरू शकत नाही, हे पण तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे आपण सरकारला विनंती करतो या ठिकाणी की सरकारने तुम्हाला एडिटचं ऑप्शन ॲपमध्ये द्यावं, जेणेकरून ज्या महिलांचे फॉर्म त्यांनी सबमिट केलेत आणि त्यांना मेसेज आलेला आहे, जे काही महिलांना मेसेज आलेले आहेत की तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह झालेला आहे किंवा जो काही आहे त्या ते त्या एडिट करू शकेल शकतील की कशामुळे त्यांचा फॉर्म डिसअप्रूव्ह झालेला आहे हे महिलांना समजत नाही. तर नक्कीच सरकार आपल्या विनंतीला मान देऊन तुम्हाला नक्कीच या ॲपमध्ये आपल्या नारी शक्ती दूत ॲप जो आहे ज्याच्यात तुम्ही फॉर्म भरलाय तिथे तुम्हाला नक्कीच सरकार आपल्या विनंतीला मान देऊन तुम्हाला एडिटचं ऑप्शन देईल. तर हे दोन तीन मुद्दे होते. आता इथून पुढे एक मात्र विनंती मी महिलांना करणार आहे की तुम्ही जे फॉर्म भरणार आहे ना, मी वारंवार तुम्हाला हे सांगते, तुम्ही जे नवीन फॉर्म भरणार आहात ना ते तुम्ही आता ॲपवर नाही भरायचे आहेत, कारण तिथे ॲप चालत नाही. तो मुद्दा पूर्ण क्लिअर झाला. दुसरा जो मुद्दा मी आता सांगणार आहे तो मुद्दा असा आहे, तुम्हाला मी वेबसाईटची लिंक दिलेली आहे, वेबसाईटच्या लिंकवर जाऊन तुम्ही फॉर्म भरा आणि एकदाच फॉर्म भरायचा, तुम्ही परत फॉर्म भरू शकत नाही. दोन फॉर्म भरू नका, एकच फॉर्म भरा. असे बरेचसे प्रश्न मला येत आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं आहेत ही की असे फॉर्म तुम्ही भरू शकत नाही दोन दोन वेळा, एकच फॉर्म भरा, जे काय आहे तिकडनं तुम्हाला मेसेज येऊन जाईल, काही काळजी करू नका. आणि दुसरं म्हणजे मुद्दा ह्याच्यामध्ये मला अजून एक असा सांगायचा होता की तुमचं आधार तुमच्या बँकेला लिंक आहे का जरा ते चेक करून घ्या. सर्व महिलांना विनंती आहे, फॉर्म भरायच्या अगोदर आहे ना आधारला तुमचं बँक अकाउंट लिंक आहे का बघून घ्या, काही प्रॉब्लेम आहे का. मोबाईल नंबर व्यवस्थित लिहा, अकाउंट नंबर व्यवस्थित लिहा, सगळे डॉक्युमेंट्स व्यवस्थित सबमिट करा, नाहीतर मग काहीतरी प्रॉब्लेम तुम्हालाच नंतर होणार आहे, पैसे अकाउंटला जमा होणार नाही. जरी फॉर्म अप्रूव्ह झाला तरी, जसं आता मी सांगितलं पंधरा लाख महिलांच्या अकाउंटला एक रुपया आलाच नाहीये का, तर काहीतरी चूक असणार ना, आपल्याकडनंच काहीतरी चूक झाली असणार, काहीतरी मिस्टेक झाली असणार, अकाउंट नंबर चुकला असेल, आधार नंबर चुकला असेल किंवा मग मोबाईल नंबर चुकला असेल, काय तर झालं असेल, अकाउंट लिंक नसेल आधार कार्डला, ते काहीही टेक्निकल प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये आपण काहीच करू शकत नाही. त्यामुळे फॉर्म भरते वेळेस अगदी व्यवस्थित न चुकता मस्त शांत डोक्याने फॉर्म व्यवस्थित भरा, जेणेकरून त्यांनाही प्रॉब्लेम नाही, सरकारला चेक करणाऱ्या फॉर्म आणि तुम्हालाही अडचण होणार नाही. तर हे होती आपली नवीन आणि खूप महत्त्वाची अपडेट. नक्कीच तुम्हाला ही अपडेट चांगले वाटले असेल मेसेज, नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून हे हा जो मेसेज आपला सगळ्यात महत्त्वाचा आहे तो सगळ्यांपर्यंत पोहोचेल. हा ही आजची अपडेट होती. तर चला परत भेटूया असाच व्हिडिओ घेऊन याच योजनेवरती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. कमेंट जरूर करा ज्यांच्या अकाउंटला एक रुपया आला आहे, ज्यांच्या अकाउंटला एक रुपया आला नाही फॉर्म अप्रूव्ह होऊन सुद्धा, प्लीज. नमस्कार.